बाई काय करावं या शामरावला, पैसे घेताना असं गुलू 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 बोलत येतो, द्यायच्या वेळेस थोबाड पण दाखवत नाही. एवढी अडचण चालू आहे एकतर माझी, काय सांगावं या माणसाला. आज तरी फोन लावून बघते मी.
कोणाचा फोन आलाय गाडी आता? अयो सुगंधाचा. हॅलो, आप जिस व्यक्ति से संपर्क कर रहे हैं वो अभी दूसरे कॉल पर संपर्क नहीं हो सकता, तो आप कुछ दिनों बाद संपर्क करें. हायला कुठून या सुगंधाकडून पैसे उसने घेतले आणि डोक्याला ताप झालाय बा. 5-6 दिवस झाले घराच्या बाहेर सुद्धा मुश्किल झाले जाणं. वैताग आलाय.
पोचच्या बाहेर रे. ए डिग्या थांब, त्या शामरावला बघितलं का रे?
हा. पाहिलं ना, 8-10 दिवस झाले ते तेव्हा पाहिलं होते.
अरे 8-10 दिवस कशाला, आता बघितलं का आजकाल?
मग नाही नाही, ते आपल्याला नाही माहित.
दैनिक
ए.
शामरावला आहे ना अक्कलच नाही काही. हे झालं, शामरावला बघितलं का रे?
काय? कशाला?
कशाला काय, पहिले सांग ना बघितलं का, मग मी सांगते.
काय काम आहे ते सांग आधी.
त्यांनी ना 6 महिन्यापूर्वी माझ्याकडनं पैसे घेतले होते. मला म्हणे 8 दिवसापूर्वी मी आत्ताच देतो. 8 दिवस झाले फोन उचला नाही, फोन तो कधी कधी बंद लागतो ना, आता गावात बी कुठे दिसत नाही.
फोनला चार्जिंग नसेल.
आता 8 दिवसापासून कशी चार्जिंग राहणार नाही? आपल्या गावात का लाईट नाही का?
लाईट आहे मग लावला नसेल.
आता सांगतो का तो बघितलं का नाही? बाकीच्या पंचायती कशाला करतो?
नाही नाही, मी नाही बघितलं भो, मी कशाला बघू.
मग हे एका शब्दात सांग ना बघितलं नाही म्हणून.
आयला ही म्हणती श्याम्याचा फोन नाही लागत, कस काय लागत नाही, मी बघतो ना. श्याम्या, हॅलो, कुठे रे श्याम्या? अरे तुझा फोन लागत नव्हता. सुगंधा म्हणत होती आणि ती डायरेक्ट काय म्हणली माहितीये का, तुझ्याकडे पैसे आहेत म्हणून. हा तू बघ भो तुझं, तुझ्या घरी येऊ राहिली ती. हा ठेव का मग.
जाऊन बघते.
सुगंधा माझ्याच घरी येऊ राहिली काय? काय करू, सुगंधा आता घरातच घुसली, काहीतरी करावं लागणार आहे आता.
शामराव, ओ शामराव, शामराव, बया घरात कोणीच नाही वाटत. शामराव, ओ शामराव, शामराव.
हो, ते बाहेर गेले.
अगं सुरेखा, तुझ्या नवऱ्याला बाहेर कुठे गेले ते?
अगं गावात गेले ते सकाळीच, इथं नाहीत ते.
बर बर, आल्यावर सांग मी आले होती म्हणून.
हो हो, सांगते हा नक्की.
पैशाच्या नावाने बॉम्बे या शामरावची. हो बाई, ही सुरेखा येत आहे म्हटलं आतमध्ये कोण होत?
अगे सुरेखे, कुठे गेली होती ग तू?
बाहेर गेले होते.
अगं काय बाहेर गेली होती, नुसते हिंडतच राहती. नवऱ्याने बघ घरी काय पराक्रम केला ते.
पराक्रम काय केलं त्यांनी आता?
अगं तू बाहेर काय गेली, त्यांनी दुसरी बाई घरी घेऊन आला माहिती का?
ए गब्बाई, काही सांगू नको येड्यासारखं, मानावर असं नाही करणार.
अगं किती ग किती भोळी तू. बाथरूम मध्ये जाऊन पाय, दुसरी बाई आंघोळ करत होती. मी गेली होती आत्ता घरी तुला बघायला.
चल बर, चल मला दाखव, चल.
चल
अयो परत आली वाटते.
चल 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 चल. बाई सुरेखा,
सुगंधा तू परत आली बाई, तुला म्हणलं ना ते गावात गेलेत म्हणून.
अगं ते गावात गेले ते जाऊ दे, माझं काम तुझ्याकडेच होतं.
माझ्याकडं माझ्याकडं काय काम आहे तुझं?
हा ये ना बाहेर, मग मी सांगते ना तुला.
अगं आत्ता आंघोळीला बसले मी, साडी काढली, आता कशी बाहेर येऊ?
अगं एवढा उशिरा का बरं आंघोळ तुझी?
आता ते कसं सांगू, लाज वाटते बाया, ते शामरावमुळेच डबल आंघोळ करायची वेळ आली मला.
डबल डबल आंघोळ शामराव मुळं. बघितलं का सुरेखा, तू असताना दुसरी बायको करून आणली आणि ते पण चार चार वेळेस आंघोळ करायला लावतो. काही खरं नाही बाई तुझं. मला एक सांग, तू किती वेळा आंघोळ करीती दिवसातून?
एकदाच.
त्याच्यामुळेच त्यांनी दुसरी करून आणली. ऐक ना सुरेखा बाई, येते बर का मी नंतरून.
हा बर बर चालतंय चालतंय, मी आवरलं की येते तुझ्याकडं.
हा हा चालतंय.
गेली वाटत.
अयो अयो, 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 मी शामराव शामराव शामराव.
शामराव, तुम्हाला लाज वाटते का साडी घालून बाथरूम मध्ये बसला बायांसारखं बोलू राहिले केव्हाच?
अरे तुम्ही असे का बरं बसले? काय झालं?
ऐक,
अगे हिचे पैसे घेतले होते उसने, मी तिलाच मागा लागली द्या द्या म्हणून मग हे.
मग हे असं.
पैशांसाठी असे बाईले धंदे करता तुम्ही. तुमच्या
एक मिनिट, मारू नको, थांब.
काय मारू नको,
देतील तुला पैसे ते. आणि हे काढा बरं पहिलं, काढा पहिलं. काय माणूस आहे बाई.
समजून सांग जरा तुझ्या नवऱ्याला.
हो, आणि तू काय खूळ घालून दिलं माझ्या डोक्यात बाई.